मित्रांनो, Tulsi Vivah आहे, तर आपण ही जुनी तुळस मातीच्या सहाय्याने नवीन लिपणार आहोत. तर पहिले जुन्या तुळशीवरती अशा पद्धतीने पाणी टाकून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला तुळशीवरची जुनी जी पोपडी आहे ते आपल्याला कोयतीच्या सहाय्याने अशा प्रकारे काढायची आहे. अशा प्रकारे आपली पोपडी काढून झालेली आहे. नंतर ही आपण माती आणली आहे, ती अशी आपल्याला लाकडाच्या सहाय्याने बारीक करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला मातीमध्ये पाणी टाकून अशा प्रकारे कालवून ओली करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीवरती पाणी मारून आपल्याला मातीच्या सहाय्याने लिपत जायची आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. आता आम्ही लिपत घेतो फटाफट, नंतर तुम्हाला दाखवतो. जेवढं आपण लिपलं आहे त्यावरती हाताला पाणी लावून सारखी लेवलमध्ये घेत आहोत. पाण्याच्या सहाय्याने गुळगुळीत करून घेत आहोत. आता उरलेले आम्ही पटकन लिपून घेतो, मग तुम्हाला दाखवतो. आता बघू शकता तुम्ही, आपली निम्मी तुळस लिपून झालेली आहे. आता लगेच पूर्ण करून घेतो आणि मग पुन्हा तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता, आपली तुळस लिपून तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही इथे. यानंतर तुळशीच्या लग्नाची सजावट वगैरे, तुळशीचं लग्न कसं लावलं जातं गावाकडे याचा व्हिडिओ नंतर घेऊन येईन. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.